गडहिंग्लज तालुक्यातील अत्याळ गावामध्ये उद्या स्वागतजी तोडकर यांचं आरोग्य विषयावर मार्गदर्शनपर व्याख्यान होणार आहे. या व्याख्यानाची तयारी अगदी जय्यत चालू आहे. गावामधील असणारे विठ्ठल रुक्मिणी वारकरी संप्रदाय मंडळामार्फत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले आहे. तर उद्या जो स्वागतजी तोडकर यांचा कार्यक्रम आहे त्याचं नियोजन कसं चालू आहे आणि कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण काय आवाहन करतो?
अत्याळ येथील वारकरी संप्रदाय यांनी स्वागतजी तोडकर यांचं व्याख्यान आयोजन केलं आहे. स्वागतजी तोडकर हे राष्ट्रीय पुरस्कार विजेते आहेत. ते लोकांना आरोग्यविषयी म्हणजे विना औषध आरोग्य कसं राखायचं ही म्हणजे घरगुती उपाय, जाणीवपूर्वक घरगुती घरामध्ये जे उपाय आपण करू शकतो व मेडिकलमध्ये न जाता, अशा पद्धतीनं घरगुती उपाय करून सोप्या पद्धतीनं म्हणजे कमी खर्चामध्ये लोकांचं कसं आरोग्य सुधारता येईल ते स्वागतजी तोडकर हे आपल्या व्याख्यानातून सांगतात. ते फार प्रसिद्ध व्यक्तिमत्व स्वागतजी तोडकर आहेत. आणि आमच्या गावातील संकल्पनेतून आम्हाला वाटलं की लोकांच्यापर्यंत काहीतरी गेलं पाहिजे, पोचलं पाहिजे आपण चांगल्या संकल्पनेतून. अत्याळ गावाला ही सामाजिक आणि सलोख्याची आणि सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारं गाव आमचं आणि आरोग्यविषयी अलर्ट असतं. आणि त्यामुळेच परवा आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र सात कोटी रुपये मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आम्हाला मंजूर झाले. त्या ह्याच्या योजनेतून आरोग्य पन्नास बेडचे जवळजवळ हॉस्पिटल आम्हाला मंजूर झालं. गावात चांगल्या सुविधा राहाव्यात आणि चांगले विचार लोकांच्यापर्यंत पोचावेत असं गावातील सर्व नागरिकांची आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांची भूमिका असते. त्या भूमिकेतूनच आता जवळ वार वारकरी संप्रदाय कमीत कमी वीस वर्षापासून ते तीस वर्षापर्यंत मुलं, पन्नास एक मुलं आमच्यामध्ये वारकरी संप्रदायांच्यामध्ये वारकरी झालेले आहेत. हे जाणीवपूर्वक आम्हाला व्यसनापासून अलिप्त राहणारी मुलं अत्याळमध्ये सहभाग होत आहेत आणि त्या संकल्पनेतून की लोकांचं आरोग्य सुधारावं म्हणून राष्ट्रीय पुरस्कार विजेते स्वागतजी तोडकर यांचे उद्या शनि शनिवार संध्याकाळी आम्ही व्याख्यान आयोजन केलं आहे आणि ते सर्व तालुक्यातील नागरिकांनी लाभ घ्यावा त्याचा असा मा पृथ्वीराज पाटील मी माझ्याकडून आवाहन करतो.
विठ्ठल रुक्माई वारकरी संप्रदाय मंडळामार्फत स्वागतजी तोडकर जे राष्ट्रीय पुरस्कार विजेते यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं आहे. उद्या या व्याख्यानाला उपस्थित राहावे असे आवाहन आज पृथ्वीराज पाटील यांनी आज लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून केले असून.